नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य पाळा हे पाच नियम. ही चूक अजिबात करू नका जे नव्याण्णव टक्के लोक ही करतात, तरच महादेवाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत आहे. चुकूनसुद्धा ही कामे करू नका, तरच तुम्हाला व्रताचं पूर्ण फळ मिळेल. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला महाशिवरात्री आपण साजरी करतो. यावर्षी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी महाशिवरात्री आलेली आहे. तुम्ही वर्षभर जितके काही सोमवार करता किंवा महादेवाची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये आपण करत असतो, त्या सगळ्या व्रताचे पुण्य आपल्याला एका महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळत असतं. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील ही शिवरात्री येत असते, पण विशेष महत्त्व म्हणजे माघ महिन्यातील चतुर्दशीला जी शिवरात्र असते तिला महाशिवरात्र असं संबोधलं जातं. या तिथीला शिवभक्तांनी शिवदृष्टीने अनन्यसाधारण महत्त्व आहे. शास्त्रामध्ये पुराणामध्ये वर्णन करून ठेवलं आहे. हे महत्त्वाचं आहे का का महत्त्व का वर्णन केले तर ज्याप्रमाणे काही दिवस महत्त्वाचे असतात त्याप्रमाणे काही रात्रीसुद्धा महत्त्वाचे असतात. उदाहरणार्थ होळीची रात्र म्हणजे होळीची जी रात्र असते, तशीच महाशिवरात्रीची रात्र, दीपावली म्हणजे लक्ष्मीपूजनाची रात्र, या तीन ज्या रात्री आहेत त्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. उपासनेच्या दृष्टीने शास्त्रकारांनी देऊन ठेवलेले आहे. याचं का महत्त्व दिलं तर उपासनेच्या दृष्टीने, अनुष्ठानाच्या दृष्टीने त्यांची फलप्राप्ती व्हावी, ईश्वराची कृपा त्वरित आपल्यावरती व्हावी म्हणून विशेष रात्रीचं महत्त्व आहे. म्हणून या रात्रीला जागरण करायला सुद्धा शास्त्र शास्त्रानुसार सांगितलं आहे. त्या महाशिवरात्रीचा महिमा वर्णन करताना ईशान संहित या ग्रंथामध्ये दिले की माघ कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी शिवलिंगाचा प्रादुर्भाव ब्रह्मांडामध्ये झाला, म्हणून शिवरात्रीला अनन्यसाधारण अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे. या दिवशी नक्की काय होतं तर ब्रह्मांडातील प्रत्येक शिवलिंगामध्ये शिव शिवतत्वाचा संचार होतो. चतुर्दशीला होतो. शिवतत्व या शिवलिंगामध्ये प्रविष्ट होते होत असतं आणि शिवलिंगाची भक्तिभावपूर्ण उपासना जर या दिवशी केली तर ती सेवा भगवान शंकरापर्यंत त्वरित पोहोचत असते आणि शिवाची कृपा विशेष रूपाने संपादन करण्यासाठी या दिवशी होत असते. ईशान सहित ग्रंथामध्ये असं सुद्धा सांगितलं आहे की शिवरात्री माघ कृष्ण चतुर्दशी म्हणजे शिवरात्रीच्या दिवशी रविवार किंवा मंगळवार आला आणि त्याचबरोबर शिव नावाचा एक योग असतो. सत्तावीस योग योग योगामधला तो योग जरी उपस्थित असेल तर त्या व्रताची फलप्राप्ती विशेष असते. आता स्कंद पुराणात काय सांगते याविषयी ते सांगते की धूप, दीप, नैवेद्य, पूजा इत्यादी कशानेही मी जितका प्रसन्न होत नाही तितका शिवरात्रीच्या उपवासाने मी प्रसन्न होतो, असं भगवान शंकरांनी स्कंद पुराणामध्ये सांगतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी उपवासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. फक्त उपवास कसा करायचा तर तो काही सगळं खाऊन पिऊन उपवास जे सध्या करतात त्याला उपवास म्हणत नाही. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. देवतेच्या जवळ आपण त्या दिवशी राहायचं असतं. जास्तीत जास्त भक्ती नामस्मरणामध्ये दंग राहायचं असतं. फलाहार म्हणजे घ्यायचा असतो. कडक उपवास शक्य नसेल तर त्यासाठी सर्वप्रथम पहिला पर्याय जो दिला आहे शास्त्रानुसार तो वायुभक्षण, फक्त हवा खाऊन राहू शकता. जेवढं शक्य होईल तितकं फलाहार आपण करू करू शकता. फळ फळं आपण त्या दिवशी भ्रष्ट खाऊ फराळ करायचा. साबुदाण्याची खिचडी अनन्यसाधारण पदार्थ सेवन करत असतो, पण जास्तीत जास्त पचायलाही ते जड असतात. उपवासाच्या दिवशी जर आपण खाल्ले तर उपवा उपवासना बाजूला राहते आणि आळस अंगात संचार असतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपण उपवास कसं कराल याच्याकडे आपण लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. एखादी व्यक्ती विष्णूची उपासक असेल, गणपतीची उपासक असेल, देवीची उपासक असेल, पण तो शिवरात्रीचे व्रत जर करत नसेल तर ती त्याची देवताची उपासना करतात ती सुद्धा वाया जाते. शास्त्राज्ञानुसार सांगितले की कोणत्याही देवतेचा उपवास करणारा किंवा उपास उपासना करणारा अशी जर व्यक्ती असेल तर त्यांनीसुद्धा महाशिवरात्रीचं व्रत केलं पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर मैत्रिणींनो, महाशिवरात्रीच्या एकादशीला आणि शिवाची पूजा योग्य पद्धतीने आपण कशी करायची हे आज आपण हे जाणून घेऊयात. जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा करतो तर तिथे आपण उभे राहून भगवान शिवाचे पूजन करू नये, नेहमी बसून जल अर्पण करावे. तेव्हा भगवान शिवाला जल अर्पण कराल तर पहिले पहिले नंदीचे पूजन करावे, नंतर श्री गणेशाचे पूजन करावे, नंतर कार्तिकेचे पूजन करावे आणि त्यानंतर जलधारीमध्ये जल अर्पण करून शेवटी भगवान शिवाच्या शिवलिंगावरती जल अर्पण करावे. शिवपूजा करते वेळेस ही लक्षात ठेवावी की नेहमी शिवलिंगाच्या दक्षिणेस बसून पूजा करायला पाहिजे. दक्षिण बाजूला बसून आपलं तोंड उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा केली पाहिजे. याशिवाय शास्त्र सांगते की शिवपूजा नेहमी उत्तरेकडे तोंड करून करायला पाहिजे, कारण दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याविषयी शिवमहापुराणातही लिहिले आहे की शिवभक्तीने नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावून पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करून पूजा करावी. शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाचे पूजन करायला पाहिजे. भगवान शिवाच्या पूजेमध्ये या सात वस्तू आपल्यापाशी असायला पाहिजे. बेलपत्र, जल, काळे तीळ, चंदनदीप चंदनदीप, पुष्प, नैवेद्य इत्यादी. पहिली वस्तू आहे ते बेलपत्र. जेव्हाही आपण भगवान शिवाला शिवाची पूजा कराल ते बिना बेलपत्र कधी करू नये. जर बेलपत्र मिळाले मिळाले नाही तर शिवलिंगावरती बेलपत्र घेऊन धुवून घ्यावे, भगवान शिवाला अर्पण करावे. जसे भगवान विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहे तसेच भगवान शिवाला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. स्वर्णमालेचे एवढे महत्त्व नाही.
आहेत तेवढे महत्त्व भगवान शिवाला एक बेलपत्र केल्याचे आहे. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये बेलपत्र असावे. महादेवाच्या पिंडीवरती बेलाची पानं अर्पण करत असताना ती विषम संख्येमध्ये अर्पण करावी. म्हणजे ती एक तर तुम्ही बेलाचे पान अर्पण करू शकता, तीन करू शकता, पाच अर्पण करू शकता, सात अर्पण करू शकता, पण एक बेलाचे पान त्याचा याचा अर्थ असा होतो की एका बेलाच्या पानाला तीन बेलपत्र, तीन पान दलाचे पान मिळून हे एक पान तयार झालेलं असतं. त्यामुळे तुम्हाला ते पानसुद्धा तीन दलाचा आहे का नाही हे पाहायला हवे, व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. मग ते महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे. बेलाचे पान तोडत असताना बेलाच्या झाडाला सर्वप्रथम नमस्कार करायचा आहे आणि नंतर तुम्हाला ते बेलाचं पान तोडायचं आहे. हे पान पूर्णपणे तीन दिल दलाचं असलेलं पाहिजे. पान जळालेलं, चिरलेलं, तुट तुटलेलं अजिबात महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं नाही. महाशिवरात्रीच्या सगळ्यात शेवटचा पण महत्त्वाचा नियम, जर तुम्हाला महादेवाच्या पूजेमध्ये एखादी वस्तू उपलब्ध झाली नाही तर अजिबात नाराज व्हायचं नाही, कारण पूजा करताना महादेवाच्या पिंडीवर चुकीच्या वस्तू अजिबात अर्पण करू नका. बेलाचे पान हे पालथे व त्याचा दांडा आपल्यासमोर येईल अशा पद्धतीने वाहावे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरातून एक लोटा जल घेऊन गेले पाहिजे. जोपर्यंत एक लोटा जल शिव मंदिरापर्यंत तुम्ही नेता तेवढे फळ तुम्हाला कावड यात्रेचे प्राप्त होते.
श्री स्वामी समर्थ जय.
त्या कावड यात्रेचे प्राप्त होते. त्या जलामध्ये तीळ टाकून अर्पण करावे. भगवान शिला जला जला जल अत्यंत प्रिय आहे. शिवपिंडीवरती हळूहळू सावकाश अर्पण करावे. तिसरी गोष्ट म्हणजे चंदन. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाला चंदन अवश्य लावावे. शिवपूजन केल्यानंतर शिवलिंगावरती चंदनाचे ओम बनवावे. त्याचे त्यामुळे तुमचे दुर्भाग्य नष्ट होते. जो बेलपत्राला चंदन लावून भगवान शिवाला अर्पण करतो, भगवान शिव त्यांचे समस्त अमंगलाचे निवारण करतात. भगवान शिवाला चंदन अत्यंत खूप प्रिय आहे. भगवान शिवाच्या पूजेत अवश्य ठेवावे. चौथी गोष्ट आहे ते तीळ. ही भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाच्या शिवलिंगावरती तिळाचा एक एक दाणा अर्पण केल्याने शंभर अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्ती होते. तीळ जल तीळ पाण्यामध्ये टाकून शिवाला अर्पण केल्यास तिळाचे एकशे दाणे ओम नमो भगवते रुद्राय नमः स्मरण करून शिवलिंगावरती अर्पण असे करावे, सौभाग्य प्राप्ती होते. पाचवी गोष्ट आहे दीप. भगवान शिवाला दीपदान केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते, सन्मार्गाची प्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या जीवनात ज्ञानाचा अंधकार होत नाही. त्यामुळे शिवपूजन करताना शिवापाशी दीपाचे दान अवश्य करायला हवे. सहावी गोष्ट आहे ती पुष्प. भगवानाला शिवाला पुष्प अवश्य अर्पण करावे. आपल्या श्रद्धाभावाने केवड्याचे फूल तोडून सोडून कोणतेही पुष्प उपलब्ध असेल तर भगवान शिवाला अवश्य अर्पण करावे. शास्त्र सांगते की शिवाला पुष्प अर्पण केल्याने आपल्या हाताची शोभा सदा विद्यमान राहते आणि आपल्या हाताचे जे दुर्भाग्य असते ते पण बदलते. त्यामुळे भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण करावे. सातवी गोष्ट आहे ते नैवेद्य. भगवान शिवाच्या पूजेमध्ये नैवेद्य रूपात गूळ किंवा खीर भगवान शिवाच्या पूजेमध्ये अवश्य अर्पण करावे.
भगवान शिवाची पूजा केल्यानंतर थोडा वेळ एकांतात बसून भगवान शिवाच्या मंत्राचा जप अवश्य करावा. भगवान शिवाची पूजा केल्यानंतर दक्षिणा अवश्य अवश्य टाकावी टाकली पाहिजे. भगवान शिवाला आधी प्रदक्षिणा केली पाहिजे. भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता, त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवरती किंवा मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्र्याचं फूल, पांढऱ्या रंगाची फुलं, त्याचबरोबर एरंडाचे फळ, बेलाची फळे, बेलाची पानं, वेगवेगळ्या झाडांची पानं, फळंसुद्धा अर्पण केली जातात. महाशिवरात्रीची ही तिथी असते ते ज्या मुलीचा विवाह जमायला अडचण येत आहे त्या किंवा बऱ्याच दिवसापासून ज्या मुलींना स्थळ बघण्यात येत नाही, इच्छुक वर पाहिजे असेल किंवा मुलं जरी त्यांचा विवाह जमत नसेल तरी इच्छुक वधू मिळत नसेल तर त्यांनीसुद्धा महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावे. त्यांच्या विवाहाचा योगसुद्धा लवकरात लवकर येईल. महादेवाला स भोळे महादेव असे म्हणतात. महादेवाच्या पिंडीवर फक्त एक तांब्या जरी पाणी आपण अर्पण केलं तर पाण्याचा अभिषेक जरी केला तर किंवा एक बेलाचे पान जरी वाहिलं तरी महादेव आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करतात, सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी किंवा बेलपत्र, धतुरा, फुले, अक्षदा, पांढरे चंदन, भस्म, उसाचा रस, मध, मुळी, शमीची पाने, मंदारची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था करावी. माता पार्वतीसाठी सौंदर्य समान ठेवा. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ, मालपुवा, हलवा, लस्सी, मध इत्यादी अर्पण करू शकता. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नका, फळे खा. या दिवशी तुम्ही फक्त सूर्योदयापासून शिवाची पूजा करू शकता. महाशिवरात्री व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्याचे नियम नियमाचे पालन करा. महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागरण करावे. या व्रताचे अधिक पुण्य फळ मिळते. शिवपुराणामध्ये महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करण्याचे महत्त्व अनन्यसाधारण सांगितले आहे. महादेवाला रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केला जातो, दह्याचा वापर केला जातो, पंचामृताचा वापर केला जातो, त्याचबरोबर म मधसुद्धा वापर केला जातो. ही पूजा करत असताना नकळतपणे आपल्याकडून काही चुका घडतात, त्यामुळे आपण हे अजिबात केल्या नाही पाहिजेत किंवा काही चुकीच्या गोष्टी महादेवाच्या पिंडीवर कधी अर्पण करू नका. त्यामुळे काही नियमाचे पालन तुम्हाला आवश्यक केले पाहिजे. पहिला नियम आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नका. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. महिलांनी या दिवशी केस धुवू नये. आंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी काळ्या तिळाचा वापर करावा. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल किंवा कालसर्प दोष असेल तर तो निघून जाईल. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळ करताना तुम्हाला काळ्या तिळाचा वापर अवश्य करायचा आहे.
महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही हे पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकता. काळ्या रंगाचे कपडे या दिवशी अजिबात घालू नका. यानंतर पुढचा नियम आहे म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, मैदा किंवा अजिबात अंमली पदार्थ हे अजिबात खायचं नाही आहे. ज्यांना एखाद्या पदार्थाचं व्यसन नाही, व्यसन असेल तर त्यांनी महाशिवरात्रीचे व्रत करत असताना व्यसनी पदार्थ खाऊ नये. कोणत्याही गोष्टीला गोष्टीचा व्यसन करू नये. असं व्रत असो किंवा व्रत नसो, व्यसन करणं खूप चुकीचं मानले आहे. आपल्या आरोग्याची काळजी स्वतः घ्यायला हवी आणि व्यसन करणे टाळलं पाहिजे. त्यानंतर तिसरा नियम असा आहे की महादेवाच्या पिंडीवरती हळदीचा आणि कुंकवाचा वापर अजिबात करू नये. कारण महादेव महादेवाची जी पिंड आहे ती पुरुष तत्वाचं प्रतीक आहे. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. हळद महिला वापरतात आणि कुंकूसुद्धा महिलाच वापरतात. आपल्या पतीचे दीर्घायुष्य वाढावं म्हणून ते लावत असतात आणि भगवान महादेव हे ते तर संहारक आहेत आणि दुष्टांचा संहार करत असतात, आपल्याला संकटापासून वाचवतात. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवरती हळद कुंकू वाहिले जात नाही. कारण दुसरे असं आहे की महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन, भस्म यांच्या गो याच गोष्टीचा वापर केला जातो. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवरती हळद कुंकू वाहू नका. चौथा नियम असा आहे की महादेवाच्या पिंडीवरती जेव्हा आपण अभिषेक करतो, मग तो दुधाचा असो किंवा दह्याचा असो, पंचामृताचा असो, पाण्याचा असो, शास्त्रानुसार तो शंखाचा वापर आपण करायचा वर्ज्य आहे. शिवपुराणातल्या एका कथेमध्ये असे सांगितले आहे की शंखचूड नावाचा एक असुर होता, एक राक्षस होता आणि या राक्षसांचा वध महादेवाने केला होता. त्यामुळे शंखा शंखाचा वापर महादेवाच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य मानला आहे. तुम्ही जर आतापर्यंत कधी महादेवावरती अभिषेक करण्यासाठी शंखाचा वापर केला असेल तर तुम्ही महादेवाच्या चरणी माफी मागा आणि इथून पुढे अशी चूक करू नका. कारण आपल्याकडे पूजेमध्ये जो काही शंख असतो तो तर शंख या शंखचूड नावाचं प्रतीक आहे. तुमचा प्रश्न असा सुद्धा येईल की मग विष्णूच्या पूजेमध्ये किंवा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण शंखाला इतकं महत्त्व का देतो? तर शंखचूड नावाचा जो असुर होता, राक्षस होता, तो भगवान विष्णूचा भक्त होता. त्यामुळे विष्णूच्या पूजेमध्ये शंखाचा वापर केला जातो. यानंतर पाचवा नियम असा आहे की महादेवाच्या पिंडीवरती किंवा महादेवाच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानाचा आणि तुळशीच्या मंजिरीचा वापर अजिबात करायचा नाही. महादेवाच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य मानली आहे. बरेच जण महादेवाच्या पिंडीला तुळशी तुळशीच्या कुंडीमध्ये नेऊन ठेवतात, तिथे जाऊन पूजा करतात. असं अजिबात करू नये. तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड अजिबात ठेवू नये. ती पूर्णपणे वर्ज्य मानली गेलेली आहे. ही चूक तुम्हाला टाळायची आहे. महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला चाफ्यांची फुले, त्याचबरोबर केवड्याची फुलं, केतकीची फुलं अजिबात वाहायची नाही. महादेवाच्या पूजेमध्ये या सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या आहेत.
भगवान शिवाची पूजा करताना दुधाचा जलाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे वापरू नका. तांब्याच्या भांड्यात दूध टाकल्याने दू दुधाचं दूध बाधित होतं, ज्यामुळे भांड्यातून दूध देवाला अर्पण करण्यास योग्य राहत नाही. भगवान शंकराची पूजा करताना पंचामृताने स्नान करूनच जर शिवलिंगावरती जल अर्पण करावे. शेवटी शिवलिंगावरती जल अर्पण केलेला तुम्ही जल अभिषेक पूर्ण मान पूर्ण मानलेला जातो. आता तुम्हाला असा सुद्धा प्रश्न पडू शकतो की जेव्हा आपण महादेवाची पूजा करतो तेव्हा माता पार्वतीची सुद्धा पूजा करा असं आवर्जून सांगितलं जातं, कारण वर्षभरामध्ये सुद्धा आपण महादेवाची भरपूर सारी व्रतवैकल्य करतो. हरतालिका तृतीयेला सुद्धा आपण माता पार्वतीची पूजा करत असतो. मग महादेवाची पूजा करत असताना मात्र हळदी कुंकवाचा वापर करू नका असं सांगितलं जातं. तर माता मार पार्वती पूजेमध्ये सुद्धा हळदी कुंकू वापरायचं नाही का? तर जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीची पूजा करतो तेव्हा तिथे हळदी कुंकू अजिबात वापरायचं नसतं. पण जेव्हा आपण महादेवाच्या त्यांच्या कुटुंबाचा पूजा करतो, आपल्याकडे जर फोटो असेल आणि त्या फोटोमध्ये महादेवाची माता पार्वती, त्याचबरोबर त्यांचे पुत्र गणेश, कार्तिकेय या चौघांचा जर फोटो असेल किंवा महादेवाच्या पिंड बरोबर त्यांच्या कुटुंबापैकी कोणी एक जरी व्यक्ती असेल तर आपण महादेवाला ला हळदी कुंकू लावू शकतो. यानंतर पुढचा नियम असा आहे की महादेवाला च्या पूजेमध्ये महाशिवरात्रीला आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी अर्पण केलेल्या असतात. त्यामध्ये काही गोष्टी खाण्यापिण्या योग्य असतात, म्हणजे महादेवाच्या आवडीचे नैवेद्य आपण अर्पण करतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण महाशिवरात्रीचे व्रत सोडतो तेव्हा व्रताचे पारणे करतो. त्या नैवेद्यामध्ये आपण जे पदार्थ अर्पण केलेले असतात ते अजिबात खायचे नाहीत. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये नैवेद्य आपण दाखवलेले असतात ते खाणं वर्ज्य आहे, त्यामुळे आपल्याला दोष लागू शकतात. त्या यामुळे महाशिवरात्रीचा नैवेद्य अजिबात खायचा नाही. तुम्हाला हे पदार्थ विसर्जन करणं चुकीचं वाटत असेल तर तुम्ही एका महा महाशिवरात्रीची पूजा करत असताना तुम्हाला शालिग्रामची पूजा करायची आहे तरच तुम्हाला ते नैवेद्य खाता येईल. यानंतर अत्यंत पुढचा महत्त्वाचा नियम असा आहे की आपल्या घरातील कोणत्याही सदस्यावर अपशब्द आपण वापरू नये. आपल्यामुळे कुणाचं मन दुखत असेल, दुखेल असं आपण आपल्यावर कोणी नाराज होईल अशा पद्धतीने आपण वागू नये. आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात असं करू नये. गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केलं नाही तरी चालेल, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्वतः तब्येतीची काळजी घेऊन तुम्ही करू शकता. खरं सांगायचं झालं तर महाशिवरात्रीचे व्रत करण्यासाठी आपल्या मनातील शुद्ध भाव आणि आपली महादेवावर असणारी भक्ती खूप महत्त्वाची आहे. तर या गोष्टींचं तुम्ही पालन जरूर करा आणि अक्षता वाहताना किंवा तांदळाचा वापर करताना पूजेमध्ये करा असू द्या. अक्षता ज्या आहेत किंवा तांदूळ जे आहेत ते तुटलेले नसावेत, अखंड अक्षता असाव्यात. त्यामुळे तुटलेल्या तांदळाचा वापर चुकूनही करू नका. शुभ्र तांदळाचा वापर करावा.
आपल्या महादेव पूजेमध्ये तुम्हाला सर्वांना मराठी परिवार माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.